कोरेगाव तालुक्यातील सर्वात मोठी दिंडी श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडीचे आझाद चौक परिसरात कैलासवासी सोमनाथ भुजबळ भावड्या मित्र समूहातर्फे जोरदार स्वागत. समस्त वारकऱ्यांना केले राजगिरा लाडू वाटप. आषाढी वारीच्या निमित्ताने महाराष्ट्र व परराज्यातून लाखो वारकरी पंढरपूरकडे निघाले आहेत. गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा तसेच एकता, समता, बंधुत्वाची शिकवण देणारी ही वारी म्हणजे आपला गौरव आहे. श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळा कोरेगावातून पंढरपूरकडे उत्साहात रवाना झाला. आझाद चौक परिसरात कैलासवासी सोमनाथ भुजबळ भावड्या मित्र समूहातर्फे दिंडी सोहळ्याचे जोरदार स्वागत करण्यात आले. येणाऱ्या समस्त वारकऱ्यांना यावेळी राजगिरा लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी जळगाव नाका परिसर, लक्ष्मीनगर परिसर, आझाद चौक परिसर व शहरभरातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. रिकामी वाट झडू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येरझाऱ्या. मारल्या मी अनवाणी मग किती येरझाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा वाऱ्या. तुझ्या दर्शनास कधी थांबायची नाही. वारी चुकायची.